हाय, मी आहे आर्यन.
हाय, मी आहे खुशी आणि आम्ही परत आलो आहोत सायबर सुरक्षितेवरील आणखी एका व्हिडिओसह. आज आपण चर्चा करू इंटरनेट सुरक्षितपणे कसे वापरावे.
तर मग तुम्ही तयार आहात का तुमचं ज्ञान तपासण्यासाठी आणि सायबर सेफ्टी स्वयंसेवक होण्यासाठी? प्रत्येक बरोबर उत्तरासाठी स्वतःला दहा गुण द्या.
तुम्ही एखादी वेबसाईट ब्राउज करताना पुढील गोष्टी तपासता का?
तुम्ही U R L H T T P S आहे का हे पाहता का, विशेषतः व्यवहार करण्यापूर्वी? वेब पत्त्यात वेब ॲड्रेस खालील चिन्हे तपासा. पॅडलॉक याचा अर्थ सुरक्षित. व्हाईट सर्कल विथ I याचा अर्थ असुरक्षित. Red triangle with exclamation mark याचा अर्थ असुरक्षित आणि धोकादायक. तुम्ही डोमेन नाव तपासता का? डोमेन नाव म्हणजे त्या वेबसाईटचा वेब पत्ता असतो. उदाहरण, W W W dot Amazon dot कॉममध्ये ॲमेझॉन हे डोमेन नाव आहे.
तुम्ही डोमेन एक्सटेन्शन्स तपासता का? उदाहरण, डॉट इन व्यावसायिक वेबसाईटसाठी, डॉट इड्यू शैक्षणिक वेबसाईटसाठी.
खोटी वेबसाईट ओळखायची कशी? उत्तर ए. तिचा यू आर एल पत्ता तपासून. बी. स्पेलिंगच्या चुका तपासून.
आधुनिक ब्राउझर्स तुम्हाला इशारा देतात का जर एखादी साईट संशयास्पद किंवा फिशिंगसाठी ओळखलेली असेल?
तुम्ही क्लिक करण्यापूर्वी लिंकची शहानिशा करता का? तुम्ही अविश्वसनीय स्रोतांमधून सामग्री डाउनलोड करता का?
तुम्ही डाउनलोड केलेल्या सामग्रीचा वापर करताना स्रोताला श्रेय देता का?
हॅकर्स ए आयच्या साहाय्याने मूळ वेबसाईटसारखी हुबेहूब खोटी वेबसाईट तयार करू शकतात का?
जर एखादी साईट तुम्हाला नवीन ब्राउझर डाउनलोड करण्यास सांगते तर तुम्ही त्याची विश्वासार्हता तपासता का?
टेस्ट स्कोअर. तर तुमचा स्कोअर काय? ऐंशीपेक्षा जास्त उत्कृष्ट, सत्तर ते ऐंशी चांगला, साठ ते सत्तर सरासरी, साठपेक्षा कमी. तुम्हाला सायबर सुरक्षित राहण्यासाठी अधिक काळजी घेणे गरजेचे आहे.
बाय! सायबर सुरक्षिततेविषयी अधिक जाणून घ्या आपल्या पुढच्या मीटिंगमध्ये.